शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे, हे जे काही आता आहे बघताय तुम्ही टोमॅटोचा उष्टा बेड आहे. आता उष्टा बेडवर लागवड कशी करायची आणि कोणकोणत्या पद्धतीने ड्रिप ॲप्लिकेशन करून घ्यायचे, जेणेकरून जे काही आपण पीक लागवड करणार आहे. आता बघितलं आपण इथं काकडी लावलेली आहे. आता दोन पानावर काकडी आलेली आहे, बरोबर आहे, दोन पानावर काकडी आली. पण या कंडिशनमध्ये जर बघितलं आपण तर याच्या आधी ड्रिप ॲप्लिकेशन काय केले गेले पाहिजे, उष्टा बेड वापरताना कोणकोणत्या घटकांची काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून जमिनीमधील ज्या काही मागच्या पिकामधील ज्या काही आपलं काय म्हणतात त्याला, मागच्या पिकातील ज्या काही बुरशी राहिलेल्या आहे जमिनीमध्ये, बरोबर आहे, जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला अपटेक करायचे त्याला ज्या काही अडचणी देणाऱ्या बुरशी आहे तर यांचा नायनाट कसा करायचा, सर्वात महत्त्वाचं आपण ते जाणून घेऊ. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा तुमचा प्लॅन झाला आहे, टोमॅटो काढलाय आता किंवा एखादं वेलवर्गीय पीक काढलंय आणि तुमचं मत असं आहे की मी आता उष्ट बेडवर नवीन लागवड करावी, त्यासाठी तुम्हाला काही प्रिकॉशन असतात, काही करायच्या कारवाया असतात. त्या सर्वात महत्त्वाची पहिली कारवाई जर म्हटलं, सगळ्यात महत्त्वाचं पहिली गोष्ट काय करायची आपल्याला, फॉस्फरिक ॲसिड एकरी 3 किलो सोडून घ्यायचं आहे मित्रांनो. ते सोडल्यावर दुसऱ्या दिवशी आपल्याला कॉपर 2 ते 3 किलो एकरी खालून द्यायचं आहे. कॉपर सल्फेट द्या, जेणेकरून चुना मुरचूद म्हणतो आपण, मुरचूद दिलं तरी चालेल, किंवा ब्ल्यू कॉपर, सिंजेंटाचं ब्ल्यू कॉपर, आपण त्याला कॉपर ऑक्सिक्लोराईड हा कंटेंट म्हणतो, तर हा कंटेंट दिला 3 किलो तरी चालेल मित्रांनो. अशा कंडिशनमध्ये हे दिल्यानंतर आपल्याला सल्फर सोडायचं एकरी 1 किलो, आपलं सल्फर नाही, सल्फ्युरिक ॲसिड सोडायचं एकरी 1 लिटर सोडायचं आहे. ते सोडल्यानंतर साधारण 8 दिवस बेड आपल्याला शांत ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला नवीन पिकाची लागवड करायची. पिकाची नवीन लागवड करण्याआधी प्लॉटला 24-24 ही जी काही महाधनची खाद आहे, ही जी काही ग्रेड आहे, ही तुम्हाला एकरी 1 बॅग, साधारण एकरी 1 बॅग पाण्याची निवळी करून सोडून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही कशाची लागवड करू शकता. त्यानंतर आपली लागवड झालेली मित्रांनो, टोमॅटो बघू शकता तुम्ही, पाठीमागं भरपूर खाली पडलेला आहे. याचं कारण असं आहे की जो की झाडाला शेवटचा माल शिल्लक राहिला होता तर तो पावसाअभावी शेवट शेवट तोडणं नाही झालं किंवा मार्केट डाऊन झालं, त्यामुळं आपण तो काही होता तो तसाच राहिला. त्याच्यामुळं ही जी काही कंडिशन, इथून झाड काढून टाकलं, समजा झाड आपल्याला कापून घ्यायचं, झाड टोमॅटोचं होतं ते काढून घेतलं, काढून घेतल्यानंतर बेड पूर्ण फ्रेश केला. फ्रेश केल्यानंतर फक्त राहिला विषय हा टोमॅटोचा. आता ऑलरेडी हा फेकून बाहेर देण्यापेक्षा याचा ऑलरेडी जागेवर खत होऊन जाईल, आपल्याला पण माहिती, त्याच्यासाठी हा पडलाय, याचा जागेवर खत होईल, त्याच्यामुळे याचा विषय इथं संपला. एक 8-15 दिवस थोडा वास येतो, परंतु तोपर्यंत आपली झाड पण उगवत असतं. आता कंडिशन पाहिजे 2 पानावर आहे, करायचं काय? सर्वात महत्त्वाचं प्लॉटचा आपला काकडीचा प्लॉट जर हे बघितलं, झाड तुम्ही आता 2 पानावर आलेलं आहे, कुठेही व्हेरिएशन नाही. सर्वात महत्त्वाचं, कोणतंही वेलवर्गीय पीक लावल्यानंतर त्याचं बी टोचल्यानंतर आपल्याला स्लेअर प्रो 500 मिली एकरी सोडायचं आहे, जेणेकरून प्लॉटमध्ये कुठलाही किडा असो किंवा गोगलगाय असो किंवा इतर कोणते पक्षी असो, ते आपलं जे काही टाकलेलं बी आहे ते वेचून खाणार नाही, याची आपण काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर समजा झाड उगवलं, आता आळवणी कशी करायची? आता जर बघितलं आपण ड्रिप ॲप्लिकेशन कंटिन्यू करणार आहे, आळवणी करणार नाही. सर्वात महत्त्वाचं याच्यासाठी आपल्याला पहिलं ड्रिप ॲप्लिकेशन करायचं आहे मित्रांनो.
सर्वात महत्त्वाचं हे जर बघितलं आपण एक 8 ते 10 दिवसानंतर किंवा 15 दिवसानंतर आपल्याला काकडी पिकासाठी जे पहिलं ॲप्लिकेशन करायचं राहील, तर सर्वात महत्त्वाचं पहिलं ॲप्लिकेशन राहील आपलं मित्रांनो कृषी गोल्ड 98% एकरी 1 किलो आणि त्यामध्ये तुम्हाला 19-19 वापरायचं एकरी 2 किलो आणि त्यामध्ये तुम्हाला मॅट्रिक्स वापरायचं आहे ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं 250 ग्राम प्रति एकरी हे ड्रिप ॲप्लिकेशनचं प्रमाण असणार आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, दुसरी अळवणी कोणती येणार आहे, नवरत्न गोल्ड वापरायचं आहे प्रति 200 लिटर पाण्यासाठी 500 मिली, त्यामध्ये तुम्हाला 12-61 वापरायचं एकरी 2 किलो. आणि मित्रांनो हे ॲप्लिकेशन दिल्यावर प्लॉटची हाईट इथपर्यंत 100% एका महिन्याच्या कालावधीपर्यंत जाते. दोघांमध्ये तुम्हाला गॅप ठेवायचा एक 3 ते 4 दिवसाचा. मी आत्ता फक्त 2 ॲप्लिकेशन सांगतोय, 2 ॲप्लिकेशन या प्लॉटला होणार आहे आणि ते मी व्हिडिओच्या माध्यमातून कंटिन्यू तुम्हाला दाखवणार आहे. प्लॉटचा फ्रेशपणा कसा करायचा आहे बेडचा आणि त्यानंतर लागवडीनंतर काय कोणत्या काळजी घ्यायची आणि बी कोणतं. आता इथं बघितलं आपण काकडीची शाईन व्हरायटी टाकली, शायनी ही व्हरायटी टाकलेली आहे. मित्रांनो ज्यांना कुणाला मार्गदर्शन घ्यायचं आहे कृषी तज्ञ शेती सल्लागारचं, पूर्ण आमच्या शाखा आहे चांदवड तालुक्यातून असाल कळव आपलं तुम्ही आसपास चांदवडचे जे काही खेडेगाव आहे ज्यांना कुणाला दुगावला येणं शक्य होत असेल चांदवड मनमाड हायवे, तर नक्की एकदा दुगावच्या शाखेला भेट द्या. दुगावला पण येऊन जा मित्रांनो. आता बसणं पण थोडंसं कठीण झालं आहे कारण रात्री पाऊस झाला या ठिकाणी. दुसरी गोष्ट अशी आहे, ज्या शेतकऱ्यांना वडनेरला जाणं शक्य आहे त्यांनी वडनेरला जा, ज्यांना ऑनलाईन घ्यायचं आहे त्यांनी ऑनलाईन घ्या. आणि ज्या शेतकरी बंधूंना आपल्या गावातील कृषी केंद्रावर आमचं पूर्ण किट अवेलेबल करायचं आहे त्यांनी तिथं जाऊन संपूर्ण मार्गदर्शन घ्या. परिपूर्ण काकडीचा लागवडीपासून शेवटपर्यंत सल्ला दिला जाईल. त्यानंतर टोमॅटो पिकामध्ये इतके व्हिडिओ बनवण्यासारखे होते, खूप प्लॉट होते, परंतु कामानिमित्त मला काही ते जमलं नाही. तरी देखील आपण आपलं काम पुन्हा एकदा चालू करतोय, व्यवस्थित एकदम नव्या रूपाने येतोय. सर्वात महत्त्वाचं जे काही किट ऑर्डर करायचं असेल खाली ऑफिसला नंबर संपर्क करा आणि किट ऑर्डर करून घ्या. धन्यवाद.